थोंडली पिकली म्हणून टाकू नका, थांबा. या रेसिपीने तोंडलीची अशी भन्नाट चटणी बनवा की सगळे बोटं चाटत बसतील. साधी पण भन्नाट चव, भातासोबत किंवा पोळीसोबत भारी लागते. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. ही थोंडली आहे. आता ही स्वच्छ धुवून मी अशा प्रकारे कापून घेतली आहेत मी ते. इथं मी ओलं खोबरं घेतलं आहे खिसून, लसूण, मिरच्या, कोथिंबीर, टॅमॅटो, मी टॅमॅटो अर्धाच घेतला आहे आणि कांदा. आता एका कढईत आपण तेल घालणार आहोत दीड चमचे. तेल चांगलं गरम झालं की त्यात जिरं टाकणार आहोत आपण. खूप सोपी रेसिपी आणि पटदिशीन होते, खूप छान लागते. कांदा टाकायचा आहे आपण, जास्त भाजायचं नाही आहे आपल्याला, नुसतं परतून घ्यायचं आहे थोडं थोडं. तर टॅमॅटो टाकायचा. तर हे असं एक एक आपण सगळं भाजून घेऊया व्यवस्थित. तर लसूण टाकायचा, मिरच्या टाकल्यात मी. थोडंसं परतल्यावर त्यात चिरलेले थोंडली आणि मीठ टाका. तर सगळं एकत्र करून आपण झाकण ठेवून पाच मिनटं शिजवणार आहोत. जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं कच्चं ठेवायचं आहे थोंडली. मीठ तुम्ही चवीनुसार टाका इथे. तुमच्या घरी कसं करतात तर ही रेसिपी तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आता हे पाच मिनटं झाकण ठेवून ठेवते आहे मी. पाच मिनटं झालेली आहेत, जास्त शिजवायचं नाही आपल्याला इथे. तर हे एकदा परतून घ्या व्यवस्थित.
आता मी इथं मसाले टाकते. मी इथं लाल तिखट घेतला आहे, हळद आणि गरम मसाला. मसाले चांगले मिक्स करून घ्या व्यवस्थित. आता आपण शेवटी ओलं खोबरं टाकणार आहोत ह्यात आणि कोथिंबीर टाकणार आहोत. जास्त भाजून घ्यायचं नाही आहे, आपण थोडंसं भाजणार आहोत आणि लगेच गॅस बंद करणार आहे. आता हे थंड होऊ द्या आणि मग आपण ते मिक्सरमध्ये फिरवणार आहोत किंवा तुम्ही चेचून केलं तरी चालेल. हे व्यवस्थित गार झालं आहे. आता आपण मिक्सर फिरवून घेऊया. आता मिक्सरमध्ये थोंडली पिकली असली तरी ही च चटणी खूप चविष्ट लागते. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये दोन दिवस टिकते, म्हणजे एकदा केले की काम झालंच आपलं. आणि थोडी थोडी मग तुम्ही घेऊन कसं खाऊ शकता, खूप छान लागते ही चटणी जेवणासोबत. हे अशा प्रकारे तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता आपण तडका मारणार आहोत. तर तेल घेते मी, मोहरी जिरं टाकायचे आहेत, उडीद डाळ टाकायची आहे थोडीशी, ती दाताखाली आली की छान लागते उडीद डाळ. मी तर सुकी मिरची घेतली आहे. तडका मारल्यावर चटणी खूप छान लागते ही. ही तोंडल्याची चविष्ट चटणी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आवडलीच तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि अशाच भन्नाट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला, त्यांना पण ही चटणी खूप आवडेल. बघत रहा आमचा चविष्ट मराठी चॅनल. धन्यवाद.